ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
कोल्हापूर जिल्ह्यातून सर्वात मोठी बातमी आलेली आहे. महापौर पद नेमकं कुणाकडे जाणार याकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं होतं आणि त्या पदावर आता शिक्कामोर्तब झालेला आहे. महापौर पद भाजपकडे गेलेलं आहे आणि रुपाराणी निकम यांचं नाव महापौर पदासाठी समोर आलेलं आहे. पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, मी अर्पणा आणि तुम्ही नेहमीप्रमाणे पाहताय Tee Cha Jaagar news. कोल्हापूरच्या महापौर पदासाठी भाजपकडून रुपाराणी निकम यांना संधी देण्यात आली. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी निकम यांच्या नावाची घोषणा केली, तर उपमहापौर पदासाठी जनसुराज्य पक्षाच्या अक्षय जरग यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला. आज दुपारी या दोन्ही पदासाठी महायुतीकडून अर्ज दाखल केले जाणार आहे. निकम यांना 1.25 वर्षाचा कार्यकाळ मिळणार आहे. मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय चव्हाण, प्रदेश सचिव महेश जाधव, गटनेते मुरलीधर जाधव यांच्या बैठकीत याबाबत निर्णय झाला. येत्या 6 फेब्रुवारी रोजी कोल्हापूर महानगरपालिकेची विशेष सभा जिल्हाधिकारी आणि अमोल येडगे यांनी आमंत्रित केली आहे. यात निकम यांची अधिकृत निवड होणार आहे. कोल्हापूर महानगरपालिकेत सुरुवातीची 1.25 वर्षे भाजपचा महापौर होईल हे निश्चित झाल्यानंतर भाजप अंतर्गत इच्छुकांमध्ये चुरस निर्माण झाली होती. महापौर पदासाठी ओबीसी प्रवर्गाचे आरक्षण पडल्यानंतर प्रमोद देसाई, विजयसिंह देसाई, वैभव कुंभार यांचं नाव आघाडीवर होतं. मात्र सर्वसाधारण गटातून जागा लढवलेल्या रुपाराणी निकम, विजयसिंह खाडे पाटील यांचीही नावे समोर आली आहेत. 19 जानेवारी रोजी आरक्षण निश्चित झाल्यानंतर तब्बल 14 दिवसांनंतर भाजपच्या शिष्टमंडळाकडून रुपाराणी निकम यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले. यावेळी चंद्रकांत पाटील म्हणाले, भाजपला कोणी खुंटीवर देखील टांगायला तयार नव्हते, पण आता दिवस बदलले. भाजप एक ब्रँड झाला आहे. स्थायी समितीचे सभापती पदही भाजपचंच घेणार आहे.